श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी भक्ती या चॅनलमध्ये जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला तर थंबनेलवरून समजलंच असेल की बाप आणि लेकीचं नातं काय असतं ते आज आपण जाणून घेणार आहोत. चल पोरी, भर पिशवी, नेऊन तुला सोडतो ग. चार दिवसाची पाहुणी तू, चार दिवसाची पाहुणी तू, घर माहेर झालं ग. बालपण गेलं घरात, बालपण गेलं घरात पोरी, लहानाची मोठी तू झाली ग. हाताने धरून आणलं घरात तुला, आज त्याच हाताने सासरी सोडतो ग. त्याच हाताने तुला सासरी सोडतो ग. डोळे येतात भरून आज, डोळे येतात भरून आज, सुन सुन वाटतं ग. तुझ्या विना घर आता उदास उदास दिसतं ग. आता जवळ पोरं नाही पोरी नाही, अंगणात दोघेच आम्ही बसतो ग. घालवलेल्या जीवनाची रोजच आम्ही आठवण करतो ग. चल नको उशीर करू पोरी, एसटी जायची वेळ झाली ग. एसटी जायची वेळ झाली ग. घे निरोप मायेचा आता, सुखी संसार तू कर ग. घे निरोप मायेचा आता, सुखी संसार तू कर ग. कसं आहे बघा ना बाप आणि लेकीचं नातं. धन्यवाद.